परवा एक पॅरेंट भेटले एका ठिकाणी. त्यांचा मुलगा असंच अकरावी बारावी या स्ट्रीममध्ये आहे. थोडीशी चर्चा झाली, कॉलेज, क्लासेस, अकॅडमी. मग त्याने एक मुद्दा मांडला की बाबा मला माझ्या मुलाला ठराविक ठिकाणी मी ॲडमिशन दिलं, कोचिंग एरियामध्ये मला त्याला पाठवायचं नव्हतं, कारण की तिथं कोचिंग एरियाबद्दल खूप काही ऐकलं जातं. तिथं ड्रग्स पकडले, मुलं बऱ्याच वेळाला मग वाया जाण्याची भीती, आगाऊ मुलाच्या संगतीला लागला मुलगा तर मग त्याचं नुकसान होऊ शकतं. असे काही वाक्य मी ते पॅरेंटकडून ऐकलं. मग मी त्यावेळी विचार केला की परिस्थिती समजा वाईट आहे म्हणून तुम्ही त्याच्यापासून किती दूर पडणार आहात. आणि असं प्रत्येक वेळेला जर तुम्ही विचार केला, अल्टरनेटिव्ह बघायचा प्रयत्न केला, तर कुठे ना कुठे आपल्याला ह्याला फेस करायचंच आहे. ट्युशन एरियामध्ये तीस चाळीस हजार मुलं आहेत, त्याच्यात समजा पाच पन्नास शंभर मुलं आगाव आहेत, काहीतरी व्यसनाधीनता आहेत त्याच्यामध्ये आहे, भांडणं करतात, म्हणून मग सगळा ट्युशन एरियाच खराब आहे, आपल्या मुलाला तिथं पाठवायचं नाही. ही जी मानसिकता आहे, तुम्ही कशा कशापासून दूर ठेवणार आहात आपल्या मुलांना? जर समजा आपला मुलगा चांगलाच आहे, घाबरायचं काय कारण आहे? तो चांगल्या मुलाच राहील, चांगलं शिक्षण घेईल, चांगला रिझल्ट मिळेल. केवळ काही वाईट मुलं त्या वाईट मुलं सगळीकडेच आहेत, कॉलेजमध्ये असतात, क्लासेसमध्ये असतात, आपल्या एरियात असतात, गल्लीमध्ये, म्हणून तुम्ही घर सोडून थोडं जाणार आहे. आपण काय सांगू शकतो की बाबा तू त्या मुलामध्ये जाऊ नको, तू चांगल्या लोकांत राहा. गल्लीमध्ये शंभर घरं आहेत समजा, त्यातले दोन चार मुलं वाईट आहेत चार घरातले, म्हणून तुम्ही त्या चारला टाळून बाकीच्यांबरोबर चांगले संबंध ठेवू शकता. वाईट आहे समाजामध्ये, त्याच्यापासून आपण दूर राहण्यासाठी काय केलं पाहिजे, तर त्या लोकांना टाळलं पाहिजे, नाही की तुम्ही ते सगळं सोडून पळायला पाहिजे. म्हणजे हा आरोप प्रत्येक वेळेला होतो कोचिंग एरियावर. आता ज्यावेळेला एखाद्या गोष्टीचं महत्त्व वाढतं, कोचिंग असेल किंवा कुठल्याही असेल, तर तिथं चांगल्या वाईट प्रवृत्ती होतच असतात.
चांगलेही लोक येतात, इथं रिझल्ट मिळणारे पण येतात, गोंधळ करणारे येतात. आता ह्याच्यात कोचिंग इंडस्ट्री किंवा कोचिंग एरियाचा काय दोष आहे? पॅरेंट मुलाकडे प्रॉपर लक्ष देत नाहीत समजा, मुलामध्ये अभ्यासाचा इंटरेस्ट नाही, अशा कारणानं काही मुलं चुकीचे उद्योग पण करतात. मग ते चुकीच्या गोष्टी करतात तर त्यांना सांभाळणारं प्रशासन आहे, ते बघून घेईल, त्यांचे पॅरेंट बघून घेतील. आपण त्या गोष्टीला टाळून कोचिंग इंडस्ट्री समजा खराब आहे, ट्युशन एरियामध्येच पाठवायला नको आपल्या मुलाला, आपलं नुकसानच होईल, या अशा प्रकारची जी नकारात्मक मानसिकता आहे तर ती भविष्यामध्ये जे आपल्याला संधी मिळणार आहे त्याच्यापासून आपल्याला दूर नेऊ शकते. म्हणून वाईट गोष्ट आहे म्हणून त्याच्यापासून पळू नका, तर त्याच्यावर मात करायला शिका, त्याच्यावर विजय मिळवायला शिका आणि त्याच्यावरती त्या गोष्टीपासून आपण स्वतः दूर राहायचं. आपण समजा त्या वाईट मुलामध्ये गेलोच नाही, मिसळलोच नाही, तर आपलं नुकसान व्हायचं किंवा आपण बिघडण्याचं काही कारण नाही. आपण जर आपल्या उद्देशाप्रती ठाम असू, आपलं ध्येय जर निश्चित असेल, आपण आपापलं काम करत असू, तर आपल्याला विनाकारण कोणी त्रासही देणार नाही. वाईट मुलं येऊन आपल्याला काही त्रास देणार नाहीत. दिले तर मग आपले पॅरेंट आहेत, प्रशासन आहे, पोलीस आहे, हे सगळं बघून घेईल. आपण त्याचा विचार कुठपर्यंत आपण पळणार आहे. त्याच्यामुळं परिस्थिती वाईट आहे म्हणून त्याला भिवून राहू नका. एकतर आपापले स्वतःचे मार्ग शोधा, वाटा शोधा, नाही तर मग ती परिस्थिती बदलण्यासाठी प्रयत्न करा. हे मला निश्चितपणे या ठिकाणी सांगावंसं वाटतं.